मित्रांनो, जर तुमचं पोट सकाळी नीट साफ होत नसेल, वारंवार गॅस होत असेल, पोट सतत दुखत असेल, अपचन, ॲसिडिटी, पोटात कळ येत असेल, संडासला बसल्यावर जास्त जोर लावावा लागत असेल आणि आत काहीतरी अडकल्यासारखं वाटत असेल तर तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के उपयुक्त असा घरगुती उपाय सांगणार आहे, जो डॉक्टर स्वागत तोडकर यांनी सांगितला आहे. आणि हा उपाय एवढा जालीम आहे की तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. पोटाच्या सर्व समस्या जसे की बद्धकोष्ठता असेल, पोट दुखणे, गॅस, अपचन, ॲसिडिटी सर्व समस्यांवर रामबाण उपाय आहे. मित्रांनो, सकाळी पोट साफ झालं नाही तर दिवसभर थकवा, चिडचिड आणि एकाग्रतेचा अभाव जाणवतो. ही समस्या वारंवार झाली तर बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त यांसारखे त्रास उद्भवतात. म्हणजेच शरीराचे इंजिन सुरळीत चालवायचं असेल तर पोटाचं व्यवस्थित असणं हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे. याचं मूळ कारण आपल्या जीवनशैलीत दडलेलं आहे. जास्त तेलकट, मसालेदार फास्ट फूड खाणे, कमी पाणी पिणं किंवा असंतुलित आहारामुळे पोटाची सफाई बिघडते. परिणामी टॉक्सिन जमा होतात, वजन वाढतं, त्वचेवर मुरूम डाग येतात, झोप नीट लागत नाही आणि गंभीर आजारांना आमंत्रण मिळतं. आयुर्वेद सांगतं तसं पोट साफ म्हणजे अर्ध आरोग्य आहे. म्हणजेच योग्य आहार, वेळेवर जेवण, पुरेसं पाणी आणि नियमित व्यायाम या सवयी अंगीकारल्या तर पोट नेहमी निरोगी राहील आणि संपूर्ण शरीराचा पाया मजबूत बनेल. आज आपण या व्हिडिओमध्ये काही अशा सोप्या नैसर्गिक गोष्टी जाणून घेणार आहोत की ज्या झोपण्याआधी खाल्ल्या तर शरीर रात्री झोपेतच आपलं काम करतं, आतडी स्वच्छ करतं, टॉक्सिन्स बाहेर काढतं आणि सकाळी तुम्हाला हलकं, फ्रेश आणि एनर्जेटिक वाटतं. आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीत बाहेरचं खाणं टाळणं जवळजवळ अशक्यच झालं आहे. समोसे, वडापाव, पिझ्झा, बर्गर किंवा थंड पेयांसारख्या पदार्थांमध्ये तेल, मैदा, प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकल्स इतक्या मोठ्या प्रमाणात असतात की शरीराला ते नीट पचवणं कठीण जातं. सुरुवातीला काही फरक जाणवत नाही, पण रोजच्या सवयीमुळे हे घटक आतड्यांमध्ये अडकून टॉक्सिन्समध्ये रूपांतरित होतात. हे टॉक्सिन्स रक्ताद्वारे संपूर्ण शरीरात पसरतात आणि थकवा, डोकेदुखी, मुरुम, पचनाच्या तक्रारी, बद्धकोष्ठता यांसारखे त्रास निर्माण करतात. दुर्लक्ष केल्यास हळूहळू हेच टॉक्सिन्स मोठ्या आजारांना कारणीभूत ठरतात. म्हणजे जे आत आज स्वादिष्ट वाटतं ते उद्या आरोग्यासाठी गंभीर धोका ठरू शकतं. अगदी एक सोपं उदाहरण लक्षात घ्या, ते म्हणजे घरातील नळी रोज पाणी वाहवत असली तरी त्यात माती, कचरा किंवा तेलकटपणा जमा झाला तर ती हळूहळू अडकते आणि पाणी वाहणं थांबतं. अगदी तसंच आपल्या आतड्यांमध्ये होत असतं. जेव्हा आपण रोज अनावश्यक जड आणि न पचणारे पदार्थ खातो तेव्हा आतड्यात घाण साचते, पचनक्रिया मंदावते आणि पोट साफ होणं कठीण होतं. यामुळे शरीरात टॉक्सिन जमा होतात, जो हळूहळू संपूर्ण आरोग्यावर परिणाम करू लागतात. म्हणूनच आपण काय खातो हे थेट आपल्या पोटाच्या आणि त्याचबरोबर शरीराच्या एकूण आरोग्याचं मूळ ठरतं. आपल्या शरीरात जवळपास सत्तर टक्के पाणी असतं, जे टॉक्सिन बाहेर काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं माध्यम आहे. पण आजकाल बहुतेक लोक दिवसभर फक्त एक ते दीड लिटरच पाणी पितात, जे शरीरासाठी अपूर्ण आहे. पाण्याची ही कमतरता झाली की मल घट्ट होतं, पोट साफ होणं थांबतं आणि बद्धकोष्ठता निर्माण होते. यामुळे अपचन, आम्लपित्त, थकवा, त्वचेवरील मुरूम, डाग आणि मोठे आजार हळूहळू उद्भवतात. यामुळे पुरेसं आणि वेळोवेळी पाणी पिणं ही एक साधी पण अत्यंत प्रभावी अशी सवय आहे.
जी संपूर्ण आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक आहे. आजकाल बहुतेक लोकांचा दिवस ऑफिसमध्ये तासनतास बसूनच जातो. सतत कॉम्प्युटर किंवा मोबाईलच्या स्क्रीनवर डोळे खिळलेले असतात आणि त्यामुळे चालणं, फिरणं किंवा व्यायाम करण्यासाठी वेळच उरत नाही. अशा प्रकारची लाईफस्टाईल आपल्याला सोयीस्कर वाटते, पण त्याचे दुष्परिणाम मात्र शरीरावर मोठ्या प्रमाणात दिसू लागतात. विशेषतः पोटाच्या स्नायूंना पुरेशी हालचाल मिळत नाही, त्यामुळे आतड्यांची गती मंदावते आणि पचनशक्ती हळूहळू कमकुवत होऊ लागते. यामुळे पोट साफ न होणं, गॅस, आम्लपित्त, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या निर्माण होतात. लक्षात ठेवा, जितकं जास्त चालाल तितकं पोट हलकं राहील आणि पचनक्रिया सुरळीत होईल. मानसिक तास ताण म्हणजे स्ट्रेस. तुम्हाला वाटेल की ताणाचा पोटाशी काही संबंध नाही, पण खरं तर तो खूप खोलवर जोडलेला आहे. जेव्हा आपण सतत चिंतेत किंवा तणावात असतो तेव्हा मेंदूतून कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन जास्त प्रमाणात स्रवायला लागतात. हे हॉर्मोन अल्प काळासाठी शरीराला फ्लाईट ऑर फाईट या स्थितीत मदत करतं, पण दीर्घकाळ सतत कॉर्टिसॉल वाढलेला असेल तर त्याचा पचनावर गंभीर परिणाम होतो. आतड्यांची हालचाल मंदावते, पचन नीट होत नाही आणि मलावरोधाची समस्या निर्माण होते. ज्यामुळं आपण टेन्शनमध्ये असतो तेव्हा लगेच गॅस, आम्लपित्त किंवा पोट साफ न होणं असं त्रास जाणवू लागतात. पण खरी समस्या इथंच संपत नाही. जेव्हा शरीरातील टॉक्सिन्स वेळेवर बाहेर पडत नाहीत तेव्हा ते रक्तामध्ये मिसळून शरीराच्या प्रत्येक अवयवावर परिणाम करतात. त्वचेवर मुरूम, डाग आणि काळेपणा दिसायला लागतो, वजन वाढू लागतं आणि लिव्हर, किडनीवर अतिरिक्त भार येतो. परिणामी प्रतिकारक क्षमता कमी होते आणि साध्या सर्दीपासून ते गंभीर आजारापर्यंत शरीर पटकन बळी पडतं. म्हणजेच पोट साफ न होणं ही छोटीशी समस्या नसून मोठ्या आजारांची सुरुवात आहे. मधुमेह, हृदयविकार, थायरॉइड यांसारखे आजार याच दुर्लक्षामुळे उद्भवू शकतात. म्हणून ताण कमी करणं गरजेचं आहे. पाणी पिणं, संतुलित आहार घेणं आणि पचनक्रिया व्यवस्थित ठेवणं ही जीवनशैलीतील पावलं उचलणं आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. आयुर्वेदाचे मत. आयुर्वेदानुसार शरीराची नियमित सफाई ही आरोग्य टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट मानली जाते. जर आतड्यात घाण किंवा अपशिष्ट पदार्थ जमा झाले तर ते हळूहळू सर्व आजारांचं मूळ ठरतात. त्यामुळेच पंचकर्म, त्रिफळा, डिटॉक्स डाएट यांना आयुर्वेदात विशेष स्थान आहे. या पद्धतींमुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात आणि आतून शुद्धी होते. जसं घर रोज सा झाडलं नाही तर धूळ कचरा साचतो, तसंच शरीराची सफाई न झाल्यास अपशिष्ट घटक जमा होतात आणि पचन, त्वचा, ऊर्जा यावर नकारात्मक परिणाम होऊ लागतो. म्हणूनच मित्रांनो, चुकीचा आहार, जंक फूड, जास्त तेलकट पदार्थ, पाण्याची कमतरता, ताण आणि व्यायामाचा अभाव या जीवनशैलीतील चुका टाळणं गरजेचं आहे. या चुका सुधारल्या नाही तर शरीरातील टॉक्सिन वाढून मोठ्या आजारांना आमंत्रण देतात. पण चांगली गोष्ट म्हणजे उपाय सोपे आहेत. आयुर्वेदात घरगुती आणि नैसर्गिक पद्धती सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे शरीर सहज डिटॉक्स होतं. या उपायांमुळे पचनक्रिया सुधारते, शरीर हलकं वाटतं, त्वचा तजेलेदार होते आणि प्रतिकारक शक्ती देखील मजबूत राहते. सर्वात छान म्हणजे यासाठी महागडा औषधं घ्यायची गरजच नाही. फक्त योग्य अवि सवयी अंगीकारल्या की शरीर नेहमी निरोगी राहू शकतं. पोट साफ करणारे पदार्थ. मनुके म्हणजे छोट्या आकाराचे पण आरोग्याच्या दृष्टीनं मोठे सामर्थ्य असलेलं फळ आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात डायटरी फायबर असतं, जे आतड्यांमध्ये जाऊन मल मऊ करण्याचं काम करतं आणि बद्धकोष्ठतेपासून मुक्तता देतं. मनुक्यांमधील साखर शरीराला झटपट ऊर्जा देते, पण पचन संस्थेवर अतिरिक्त ताण आणत नाही. आयुर्वेदानुसार मनुके पित्तशामक असतात, म्हणजेच ते आम्लपित्त कमी करून पचनक्रियेला संतुलित करतात. याशिवाय मनुके लिव्हरला डिटॉक्स करण्यात मदत करतात, ज्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि आतड्यांचं आरोग्य सुधारतं. रात्री झोपण्याआधी सात ते आठ मनुके कोमट पाण्यात भिजवून सकाळी खाल्लं तर पोट साफ होतं, शरीर हलकं वाटतं आणि दिवसभरात ताजेतवाने राहतं. अंजीर हे पचनशक्ती वाढवण्यासाठी आणि आतड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी सर्वोत्तम फळ मानलं जातं. यात प्रचंड प्रमाणात सोल्युबल फायबर असतं, जे आतड्यांची हालचाल सुरळीत ठेवतं आणि मऊ मऊसर करून सहज बाहेर काढण्यात मदत करतं. याशिवाय अंजिरात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात, जे केवळ पचनच नव्हे तर हाड मजबूत ठेवण्यासाठी आणि शरीराच्या पेशींवर होणारा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. झोपण्याआधी दोन अंजीर कोमट पाण्यासोबत खाल्ले तर सकाळी पोट साफ होतं, शरीर हलकं वाटू लागतं. नियमित अंजिराच्या सेवनानं रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होते. अंजिरातील प्रिबायोटिक गुणधर्म आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियांची वाढ करतात, ज्यामुळे पचन संस्था नैसर्गिकरित्या बळकट होते. बदाम हा फक्त मेंदूसाठी उपयुक्त मानला जात नाही, तर तो पचन संस्था निरोगी ठेवण्यासाठी ही सुपर फूड आहे. यात प्रधान हेल्दी फॅट्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, जे आतड्यांना स्निग्धता देतात आणि बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करतात. रात्री चार ते पाच बदाम भिजवून सकाळी खाल्ले तर पोटाला आवश्यक ओलावा मिळतो आणि मलावरोधाची समस्या दूर होते. त्याचबरोबर हे शरीरातील गुड कोलेस्ट्रॉल वाढवून हृदयाचं आरोग्यही सुधारतात. विशेष म्हणजे भिजवलेले बदाम खाल्ल्यानं त्यातील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि शरीराला आवश्यक पोषक द्रव्य सहज शोषता येतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते, शरीर ऊर्जावान राहतं आणि दीर्घकाळ आरोग्य टिकवण्यासाठी हा एक साधा पण प्रभावी उपाय ठरतो. जुन्या काळापासून आपल्या आजी आजोबा एक सोपा पण प्रभावी उपाय सांगत आले. झोपण्याआधी कोमट दुधात एक चमचा तूप घेणं हा आजही तेवढाच परिणामकारक आहे, कारण या दोन महत्त्वाचे फायदे मिळतात. तूप आतड्यांना लुब्रिकेट करतं, ज्यामुळे मल मऊ राहतो आणि अडकत नाही, तर दूध मन शांत करतं आणि झोप चांगली लागते. आयुर्वेदानुसार तूप हा सर्वश्रेष्ठ स्निग्ध पदार्थ मानला जातो, ज्यामुळे बद्धकोष्ठता, पोटातील जळजळ, आम्लपित्त अशा तक्रारींवर तो उत्तम उपाय ठरतो. नियमितपणे हा उपाय केल्यानं पचनक्रिया सुधारते, शरीर हलकं वाटतं आणि सकाळी ताजेतवानेपणा अनुभवता येतो. आधुनिक काळात धावपळीच्या जीवनशैलीत जेव्हा अनेकांना बद्धकोष्ठता व अपचनाचा त्रास आहे, तेव्हा हा जुना घरगुती उपाय आणि एक नैसर्गिक आणि सहज उपलब्ध पर्याय ठरतो. याशिवाय आयुर्वेदात अजून काही सोपे पण प्रभावी उपाय सांगितले आहेत. यात सर्वात लोकप्रिय म्हणजे त्रिफळा चूर्ण, हरिकी विविध आणि आवळा या तीन फळांचं मिश्रण. यात अँटीऑक्सिडंट्स, फायबर आणि नैसर्गिक जुलाब गुणधर्म असल्यामुळं ते केवळ आतडी स्वच्छ करत नाही तर पचन सुधारतं, शरीर हलकं होतं आणि दीर्घकालीन आरोग्य सुधारतं. रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यात एक चमचा त्रिफळा घेतल्यानं सकाळी पोट साफ होतं, तसेच डोळ्यांचे, त्वचेचे आणि केसांचे आरोग्य सुधारते. ज्यांना त्रिफळा आवडत नाही किंवा दूध पिणं जमत नाही त्यांच्यासाठी आणखी एक सोपा उपाय म्हणजे कोमट पाण्यात काही थेंब लिंबाचा रस घालून घेणं. हे लिप डिटॉक्स करतं, रक्त शुद्ध करतं आणि आतड्यांची स्वच्छता करतं. लिंबामधील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्यामुळे हा उपाय केवळ पोटासाठीच नाही तर एकंदर आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. अशा प्रकारे हे आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपाय आपल्या दैनंदिन जीवनात सहज समाविष्ट करता येतात. नैसर्गिक डिटॉक्सचे फायदे. मित्रांनो, पोटाची सफाई म्हणजे केवळ शौचाला जाणं किंवा मल साफ होणं इतकं नाही, तर ती आपल्या संपूर्ण आरोग्याशी थेट जोडलेली प्रक्रिया आहे. सकाळी पोट नीट साफ झालं की बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, शरीर हलकं वाटतं आणि दिवसभर काम करण्यासाठी भरपूर ऊर्जा मिळते. त्यामुळे पचनशक्ती सुधारते, गॅस, आम्लपित्त आणि पोट फुगल्यासारखा त्रास कमी होतो. थोडक्यात सांगायचं तर ही एक साधी सवय आपल्या दैनंदिन जीवनात अधिक आराम, ताजेपणा आणि उत्साह आणते. फक्त पचनापुरतंच नाही तर पोट साफ झाल्यावर शरीरातील घाण आणि टॉक्सिन्स बाहेर पडतात. याचा थेट परिणाम आपल्या त्वचेवर दिसू लागतो. नियमित पोट साफ झाल्यास मुरूम, डाग आणि त्वचेवरील निस्तेजपणा कमी होतो, रक्त शुद्ध होतं, चेहऱ्यावर नैसर्गिक उजळपणा येतो. शिवाय पोट हलका असल्यानं झोप गाढ आधी लागते, सकाळी ताजेतवानानं उठता येतं आणि दिवसभर थकवा जाणवत नाही. त्यामुळे पोटाच्या आरोग्यामुळे तुमची काम करण्याची क्षमता, आत्मविश्वास आणि पर्सनॅलिटी सुद्धा सकारात्मक पद्धतीनं वाढते. याहून महत्त्वाचं म्हणजे पोट नीट साफ झालं की प्रतिकारक शक्ती वाढते, कारण पचन योग्य झालं तर अन्नातील पोषक द्रव्यांचं शोषण व्यवस्थित होऊ लागतं आणि शरीराला आजारांशी लढण्याची ताकद मिळते. वजन कमी करण्याच्या दृष्टीनं देखील ही सवय फारच उपयोगी ठरते, कारण मेटाबॉलिझम वाढतो आणि चरबी कमी होण्याची प्रक्रिया वेगवान होते. म्हणजेच पोटाची स्वच्छता, निरोगी सुंदर त्वचा आणि आनंदी मन यामुळे या फायद्यांचा अनुभव घ्यायचा असेल तर आयुष्यासाठी काही आरोग्यदायक सवयी अंगीकारणं खूप आवश्यक आहे. आहारात हिरव्या भाज्या, हंगामी फळांचा समावेश करणं आणि शक्य तितकं साधं व घरगुती अन्न खायला प्राधान्य देणं, याशिवाय नियमित हालचाल करणं म्हणजेच व्यायाम आणि चालणं ही पोट स्वच्छ ठेवण्यासाठी सर्वोत्तम सवय आहे. दररोज किमान तीस मिनिटं चालणं किंवा हलका व्यायाम केल्यानं रक्ताभिसरण सुधारतं, पचनक्रिया जलद होते, पोटातील चरबी कमी होते. मित्रांनो, यासोबत झोपेची वेळही महत्त्वाचीच आहे. उशिरा झोपणं आणि जड जेवण करणं टाळावं. योग्य वेळी झोपून सकाळी लवकर उठल्यास शरीराचा नैसर्गिक घड्याळ म्हणजेच बायोलॉजिकल क्लॉक नीट काम करतं आणि पोटही नियमित साफ होतं. फक्त शरीरच नाही तर मनही शांत ठेवणं गरजेचं आहे. सततचा ताण, चिंता यामुळे पचनावर थेट परिणाम होतो, ज्यामुळे ध्यान, प्राणायाम किंवा एखादा छंद जोपासावा.
ज्यामुळे मन प्रसन्न राहील. आठवड्यातून एक डिटॉक्स डे ठेवला की जसं की फळांचा आहार, उपवास किंवा साधा लिंबू पाणी, यामुळे आतड्यांना विश्रांती मिळते आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात. या छोट्या पण महत्त्वाच्या सवयी अंगीकारल्या की पोट केवळ स्वच्छ राहत नाही, तर संपूर्ण शरीर दीर्घकाळ निरोगी, ऊर्जावान आणि ताजेतवाने राहतं. मित्रांनो, आपण पाहिलंय की फक्त काही सोप्या गोष्टी झोपण्याआधी केल्या तर आपलं पोट सकाळी पूर्णपणे साफ होतं. हे उपाय नैसर्गिक आहेत, साईड इफेक्ट नाही आणि आपल्या शरीराला डिटॉक्स करतात. तुम्ही यापैकी कोणता उपाय सर्वात आधी करून पाहणार आहात? कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितींसाठी चॅनलला मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसह.